नमस्कार, मी प्राची साळुंखे. Saam अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी येते. BEST संपावर तोडगा काढण्याचा प्रयत्न, उद्धव ठाकरे आणि महापालिका आयुक्तांदरम्यान बैठक. महापौर बंगल्यावर होते ही बैठक. BEST संपाचा आजचा तिसरा दिवस. या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहत आहोत. उद्धव ठाकरे आणि पालिका आयुक्तांमध्ये बैठक सुरू आहे. BEST संपावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जातोय. उद्धव ठाकरे आणि महापालिका आयुक्तांदरम्यान बैठक होत असल्याचं कळतंय. महापौर बंगल्यावर ही बैठक होत असल्याचं कळतंय. BEST संपाचा आजचा तिसरा दिवस आहे. या क्षणाची मोठी बातमी आपल्या समोर आहे. उद्धव ठाकरे आणि पालिका आयुक्तांच्या दरम्यान ही बैठक होत आहे. गेल्या 3 दिवसापासून BEST कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही बैठक या ठिकाणी होते. या बैठकीनंतर नेमकं काय तोडगा निघणार आहे आणि काय निर्णय घेतला जाणार आहे याकडे सगळ्यांचे कान लागलेत. याविषयी अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी रामनाथ दवणे आपल्या सोबत आहेत. रामनाथ, गेल्या 3 दिवसापासून हा संप सुरू आहे आणि आता उद्धव ठाकरे आणि पालिका आयुक्त यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. साधारण काय माहिती मिळते?
नक्कीच आपण पाहिलं की या ठिकाणी कृती समिती आणि त्याच पद्धतीनं महाव्यवस्थापकांसोबत ज्या आहेत वारंवार या बैठका ज्या आहेत हे होताना पाहायला मिळतात, मात्र त्यातून ही तोडगा जो आहे BEST संपावर निघताना पाहायला मिळत नाही. अशात बसचे महाव्यवस्थापक जे आहेत यांना या ठिकाणी मुख्य सचिवांनी जे आहेत मंत्रालयात पाचारण केले, तर दुसरीकडे मुंबई महापालिका आयुक्त आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये महापौर बंगल्यावर जी आहे ती बैठक सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरे एकूणच दौऱ्यावरती असल्यानंतर जे आहेत उद्धव ठाकरे मुंबईत दाखल होतील आणि त्यानंतर जे आहेत BEST संपाबाबतची भूमिका स्पष्ट करतील अशा पद्धतीनं शिवसेनेच्या नेत्यांकडून सांगण्यात येत होतं. आज उद्धव ठाकरे यांनी महापौर बंगल्यावरती जे आहे ते आयुक्तांना पाचारण केलं आणि त्याच पद्धतीनं महापौर उद्धव ठाकरे आणि अजय मेहता आयुक्त जे आहेत यांच्यामध्ये बैठक जी आहे ही सुरू झालेली आहे.
बर,
मुळातच बेस्टचा अर्थसंकल्प हा मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करावा. त्याच पद्धतीने आपण पाहिलं की मेस्मा अंतर्गत ज्या कारवाई ज्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांवर सुरू झालेली आहे त्यामुळे घर खाली करण्याची वेळ जी आहे ती कर्मचाऱ्यांवर आली आणि त्यामुळे हा संप जो आहे हा चिघळताना पाहायला मिळतोय. अशाच उद्धव ठाकरे आता नेमका कशा पद्धतीची भूमिका जी आहे आयुक्तांसमोर मांडतात आणि आयुक्त जे आहेत बेस्टचा अर्थसंकल्प हा या ठिकाणी महापालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करण्यासंदर्भातला, त्याच पद्धतीने बेस्टच्या कामगारांच्या वेतन श्रेणी संदर्भातला काय निर्णय जो आहे हा उद्धव ठाकरे यांच्या समोर ठेवतात हे पाहावं लागणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद रामनाथ, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहोत.
बेस्ट संपावर सर्वात मोठा निर्णय आता घेतला जाणार आहे. बैठक सुरू आहे उद्धव ठाकरे आणि पालिका आयुक्त यांच्यात.